नमस्कार मंडळी, मी smita smitus recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी घेऊन आली ओललेल्या गव्हाचं पीठ बनवण्याची सोपी पद्धत. हो, हे तेच पीठ आहे जे लाडू, करंजी, पापड, शेवाळ्या, उन्हाळी वाळवण यात हे वापरलं जातं. थोडक्यात जिथे मैदा वापरला जातो ना, त्या मैद्याला पर्याय म्हणून हे ओललेलं गव्हाचं पीठ वापरलं जातं. या पिठामुळे पदार्थाला अप्रतिम चव येते. ही एक पारंपरिक पद्धत आहे जी हेल्थ आणि टेस्ट दोन्ही देतं. या व्हिडिओमध्ये मी दाखवले की हे पीठ अगदी सोप्या पद्धतीने कसं तयार करायचं. मैद्याला उत्तम पर्याय म्हणून हे पीठ तयार करण्याची योग्य प्रोसेस फक्त पाच मिनिटात आपल्याला जाणून घ्यायची. आता या ठिकाणी मी लाडू तयार करणार आहे, त्यामुळे मला हे पीठ पाहिजे होतं. म्हटलं तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी. मला एकूण एकच किलो पीठ पाहिजे, पण मी एकूण तीन किलोचं तयार करणार आहे, कारण बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, हव्या त्यावेळेस वापरायला मला सोपं पडणार म्हणून. आता एकूण मी तीन किलो गहू मोजून घेतले, त्यांना चाळून स्वच्छ करून घेतले, निवडून घेतले खडे वगैरे, आणि याला एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे. म्हणजे बुडत्या पाण्यात आपल्याला तीन चार पाणी स्वच्छ धुवायचे आहेत. असं भरपूर पाणी घेऊन धुतल्यामुळे त्याला जे आपण केमिकल लावलेलं असतं ना, पावडर म्हणा किंवा इंजेक्शन म्हणा, काही जरी आपण धान्याला कीड लागू नये म्हणून काहीतरी लावतोच, ते सगळं निघण्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचं तीन चार पाणी आणि जवळजवळ दहा मिनटं पाण्यात असं बुडवून ठेवायचं. आणि नंतर आपण एका चाळणीवर असं लोळून काढून घ्यायचं, जेणेकरून काही खडा वगैरे असेल ना तो देखील खाली तळाला राहील. आणि व्यवस्थित पाणी निथळल्यानंतर त्याला एका कापडात आपल्याला गुंडाळायचं आहे. खूप बनवायची पद्धत सोपी ह्या गव्हाच्या पिठाची. आमच्या खानदेशमध्ये घरोघरी आवर्जून हे पीठ केलं जातं. अगदी कुठल्याही प्रकारचे लाडू असू देत, ज्या लाडवामध्ये मैदा वापरला जातो ना त्याला पर्याय म्हणून हे गव्हाचं पीठ वापरलं जातं. किंवा उन्हाळी वाळवणामध्ये गहू तांदूळचे पापड येतात किंवा गहूच्या वड्या येतात किंवा शेवाळ्या येतात किंवा करंजी करताना वरचं कवर असतं ना त्याच्यात देखील आम्ही हे गव्हाचं पीठ वापरतो. आता हे पीठ तयार करताना रवा देखील पाळतात, त्याची देखील प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे मी. आता हे स्वच्छ धुवून घेतलेत मी, त्यांचं पाणी निथळून घेतले आणि पाण्यात दहा मिनटं ठेवल्यानंतर त्यांना एका चाळणीवर काढून घेतले. असं पाणी निथळल्यानंतर मग आपल्याला कापडात गुंडाळायचे. असं व्यवस्थित सगळं स्टेप बाय स्टेप केल्यामुळे अगदी परफेक्ट हे पीठ बनण्यासाठी मदत होते. आपल्या सगळ्यांना माहिती मैदा शरीराला किती घातक येते. असं मैदा वापरण्यापेक्षा आपण ठराविक पारंपरिक पदार्थांमध्ये ह्या पद्धतीने गव्हाचं पीठ वापरून त्या पदार्थांची टेस्ट खूप वाढवू शकतो आणि हेल्थ देखील आपली जपू शकतो. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. आता मी सगळं गहू काढून घेतलेत बघा. खरं म्हटलं तर आपण कुठलाही पदार्थ करताना मैदा बाजारातून आणतो आणि पटकन त्याचा पदार्थ तयार होतो. त्या मानाने ही प्रोसेस जरा आपल्याला लेंदीच वाटते, कारण गहू तयार करा, त्याला दळून आणा, ते पीठ चाळा, प्रोसेस जरा मोठी वाटते, पण खूप चवीला रुचकर पदार्थ होतात खरं म्हणते. आणि तब्येत देखील खूप छान जपली जाते, कारण मैदा आपण याच्यात वापरणार नाही आहेत.
आता एका कॉटनच्या कापडामध्ये आपल्याला घट्ट असं गाठोडं बांधायचं आणि झाकून ठेवायचं असतं. आता माझ्याकडे जुनं बेडशीट होतं ना, जे मी अशाच कामांसाठी वापरते, ते चार पदरी केले, त्याच्यामध्ये हा गहू टाकलाय आणि छान घट्ट असं गोल गुंडाळणी करून त्याच्यावर वरून झाकून दिलेलं आहे. आता हे याच्यावर वरून झाकल्यामुळे याच्यात हवा अजिबात जात नाही, पॅक झाकले जातात. आणि जे गहू आपण धुवून ठेवले होते ना, आणि असं झाकल्यामुळे त्याचं वरचं कवर हे छान सैल होतं आणि दळल्यानंतर भरपूर असा कोंडा निघतो आणि खाली मैद्यासारखं पीठ आपल्याला मिळतं. आता याला पाच सहा तासपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता मी संध्याकाळी हे केलं आहे म्हणून रात्रभर झाकून ठेवणार आहे. तुम्ही जर सकाळचं हे पीठ गहू धुतलेत ना तर संध्याकाळपर्यंत तुम्ही याला पसरू शकता. आता गहू आपल्याला वाळत घालायचे, ते उन्हात नाही घालायचे, आपल्याला सावलीतच करायचे. एकतर फॅनखाली तुम्ही वाळत घाला किंवा सावलीत घरामध्ये करा. जवळजवळ पाच सहा तास आपल्याला सुकत घालायचे, जेणेकरून गिरणीवाले सहज दळून देतील. इथवर आपल्याला कोरडा करायचा आहे. छान गव्हाचं पिठा चपातीप्रमाणे आपण हे पीठ दळून आणायचं बारीक. आणि नंतर एका मोठ्या भांड्याला मी असं साडी बांधून घेतली, जुनी साडी माझ्याकडे जी अशाच कामांसाठी मी वापरते ती बांधून घेतली. जर कॉटनची साडी असेल ना आजीची वगैरे, त्याच्याने खूप छान खाली मैद्यासारखं पीठ येतं आणि भरपूर वरती कोंडा निघतो. माझ्याकडे नव्हती म्हणून मी साधं सिंथेटिकची साडी वापरली. त्याला घट्ट खाली गाठ मारून बांधून घेतले आणि एक एक डिश घेऊन असं हाताने गोल फिरवत हे पीठ गाळून घेतले. तुम्ही पाहू शकता एक डिशभर पिठामध्येच भरपूर असा कोंडा निघाला आहे बघा. जर आपण तुम्हाला जर रवा हवा असेल ना ह्या पिठामध्ये, तर गहू दळताना पूर्ण कोरडा नाही करायचा, थोडा ओलसर राहू द्यायचा. जर गिरणीवाले दळत असतील तर थोडा ओलसर राहू द्यायचा आणि थोडं जारसं जाड जाड असं दळून आणायचं, म्हणजे वरती कोंड्यामध्ये रवा राहतो आणि ते रवा तयार करताना अगदी बाजारातल्या रव्याची गरज नाही पडत, इतका चवीला रुचकर आणि छान सुंदर असा पांढरा शुभ्र रवा निघतो. पण त्याच्यासाठी स्पेशल चाळण येते किंवा सुपडीने ते छान पाकडून घ्यावं लागतं, ते मला जमत नाही किंवा माझ्याकडे चाळण देखील नाही, म्हणून मी त्या भानगडीत पडतच नाही. मला फक्त मैद्यासारखं पीठ हवं आहे म्हणून मी खूप कोरडा असा गहू केला आणि खूप बारीक असं दळून आणलं, चपातीला लागतं त्याप्रमाणे. तुम्ही पाहू शकता टप्प्याटप्प्याने सगळं पीठ मी गाळून घेतलेलं आहे. छान भरपूर असं पीठ निघालेलं आहे. जवळजवळ तीन किलो गहूमध्ये एवढ्या प्रमाणात कोंडा निघाला आहे बघा. आता याच्यात मी एक किलोभर पीठ वापरणार आहे आणि बाकीचं पीठ मी कॅरीबॅगमध्ये स्टोअर करून फ्रीजला स्टोअर करून ठेवणार आहे. जवळजवळ सहा सात महिने आरामात टिकतं. खूप चवीला रुचकर पदार्थ होतात, तुम्ही नक्की तयार करून बघा. आज मी तुमच्याशी खानदेशमधली पारंपरिक रेसिपी मी शेअर केलेली, एक पद्धत शेअर केलेली. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कसे झालेत तुमचे पदार्थ ते देखील मला कळवायला विसरू नका. चला तर.